जय भारत मित्रांनो, महाराष्ट्रातील प्रमुख संप्रदायांपैकी एक असलेल्या महानुभाव पंथाने महाराष्ट्राला अनेक संतकवी दिले. त्यात चक्रधर स्वामी, महदंबा, केशिराज बास, नागदेवाचार्य, माहीम भट्ट, गोविंद प्रभू, भास्कर बाबा जामोदेकर, परसराम बास इत्यादींचा समावेश होतो. यातील महदंबा या आद्य मराठी कवयित्री म्हणून गणल्या जातात. यातलेच एक आहेत डिंभ कृष्णमुनी. त्यांनी सन सोळाशे सहासष्टमध्ये रिद्धपूर महात्म्य नावाचा एक काव्यग्रंथ रचला. या ग्रंथात त्यांनी आपल्या महाराष्ट्राच्या सीमा कुठपर्यंत पसरलेल्या आहेत किंवा कोणत्या भौगोलिक रचनांच्या दरम्यानच्या प्रदेशास महाराष्ट्र म्हणतात ते शब्दांकित केले आहे. ते म्हणतात, विंध्याद्री पासवनी दक्षिण दिशेसी, कृष्णा नदी पासवनी उत्तरेसी, झाडी मंडळा पासवनी पश्चिमेशी, कुंकणपर्यंत महाराष्ट्र बोलिजे याते. याचा अर्थ असा आहे की विंध्य पर्वतापासून दक्षिणेस, कृष्णा नदीपासून उत्तरेस, झाडी मंडळापासून पश्चिमेस कोकणापर्यंत पसरलेल्या प्रदेशाला महाराष्ट्र म्हणतात. झाडी मंडळ म्हणजेच आजचा गोंदिया, भंडारा आणि गडचिरोली जिल्हा, ज्याला आजही झाडवण वा झाडीपट्टी असे म्हणतात. डिंभ कृष्णमुनी यांचा काळ हा छत्रपती शिवरायांच्या स्वराज्य स्थापनेचा काळ होता. शिवरायांच्या पत्रातही महाराष्ट्र देशासंदर्भातील उल्लेख येतात. तात्पर्य हे की आज ज्याला महाराष्ट्र म्हणून मान्यता आहे हा प्रदेश जरी एक मे एकोणीसशे साठ रोजी अधिकृतरित्या अस्तित्वात आलेला असला तरी महाराष्ट्र प्रदेशाच्या सीमारेषांचे रेखांकन शेकडो वर्षांपासून मराठी माणसाच्या मनचक्षूंसमोर होते, हेच उपरोक्त कथनातून स्पष्ट होते. विविध संप्रदायातील आणि जाती धर्मातील शेकडो संत कवी, क्रांतिकारक, समाज प्रबोधक यांनी आपल्या विविधांगी कार्याने या महाराष्ट्राला प्रागतिक विचाराकडे अग्रेसर केले आहे. छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतिसूर्य ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासोबतच असंख्य ज्ञात अज्ञात क्रांतीवीरांच्या रक्त, अश्रू आणि घामातून उभा राहिलेला हा पुरोगामी महाराष्ट्र असाच ताठ मानेने उभा ठेवणे हे आपल्या सर्वांचे आद्य कर्तव्य आहे. हे कर्तव्य स्मरण करून देण्याचे कारण हे की या महाराष्ट्राला जसा शिवरायांच्या पराक्रमाचा आणि बाबासाहेबांच्या समतावादी विचारांचा उज्ज्वल वारसा आहे, तसाच अनाजी पंतांच्या फितुरीचा आणि गोळवळकरी विषमतावादी विषवल्लीचाही शाप आहे.
आज तर परिस्थिती खूपच विदारक आहे, कारण ही विषमतावादी विषवल्ली समतावादी महाराष्ट्रात सर्वत्र फोफावयास सुरुवात झाली आहे आणि म्हणूनच ही विषवल्ली मुळापासून उपटून फेकणे हे आज अत्यंत अगत्याचे झाले आहे. शिव फुले शाहू आंबेडकरांचा शौर्यशील व प्रागतिक विचारांचा महाराष्ट्र ध्वज स्वाभिमानाने फडकता ठेवण्यासाठी हे अत्यंत आवश्यक आहे. महाराष्ट्र दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. जय महाराष्ट्र, जय भारत.